नाशिक शहर परिसरात मोबाईल चोरी तसंच गाळ होण्याच्या अनेक तक्रारी विविध पोलीस ठाण्याला प्राप्त होत असतात. या अनुषंगानं पोलीस आपापल्या परीनं प्रयत्न करतात. या पार्श्वभूमीवर एकूण दहा लाख चाळीस हजार रुपये किमतीचे पन्नास महागडे मोबाईल पोलिसांनी शोधले. मुंबई नाका पोलीस ठाण्यामध्येही अशाच तक्रारी दाखल होऊन पोलिसांनी मोबाईल शोधले होते. वरिष्ठ निरीक्षक अशोक गिरी यांच्या हस्ते संबंधित तक्रारदारांना हे मोबाईल परत करण्यात आले. Samsung, OnePlus, Redmi, Vivo, Oppo, itel, Moto यासारख्या महागड्या कंपन्यांचे मोबाईल आहेत. तक्रारदारांना हरवलेले मोबाईल परत मिळाल्याने त्यांनी नाशिक शहर पोलिसांचं विशेष आभार व्यक्त केले.
रोल.
अ, माझा मोबाईल पंधरा ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये गहाळ झाला होता. अ, तर साधारण तो दोन वर्षानंतर अ, मिळालेला आहे. मला खूप आनंद झालेला आहे. मी तर अपेक्षा सोडून दिली होती की मोबाईल मिळेल असं, पण तरीसुद्धा अ, शेख सरांनी स्वतःहून कॉल करून डिटेल्स घेऊन मला मोबाईल परत दिल्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक निरीक्षक सुधीर पाटील, उपनिरीक्षक निसार शेख, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रोहिदास सोनार, पोलीस अंमलदार गणेश बोरनारे, नवनाथ उगले, समीर शेख यांनी ही कामगिरी केली. गुड्डू शेख, Disha News, Nashik.